आणि आता पाऊस एवढा पडालाय की काय सांगायला हे बघा, पाऊस पडालाय, म्हणजे एवढा पण मोठा नाही आहे पाऊस. तर आपला फोटो एडिटिंगचा काय विषय नाही, आपल्याला मेन म्हणजे फोटो एकाला पाठवायचे कस्टमरला. व्हायचं तसंच झालंय, कारण शूट झालंच नाही आहे, कारण पाऊस अजून पडालाय. तर मित्रांनो, कसं काय, Sampla ki vishy भाऊ, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विषय काय झाला माहिती आहे, सकाळी आपल्याला एक शूट होतं काय, तिकडे जाऊन आलो आणि दुपारनंतर एवढा पाऊस पडायला लागला, जो 2-3 तास पाऊस काय हल्ला नाही आहे, तो आत्ता बंद झाला. आता वाजले तर बघा की तुम्हाला सांगतो 5 वाजल्यात, आत्ता 4:30ला पाऊस बंद आपलं थांबलाय. मग आत्ता उठलोय मी. तर आता आपल्याला जायचं मिरजेमध्ये, तिथनं जायचं सांगलीला. सांगलीला एक शूट आहे बिर्याणीचं, ते बिर्याणीचं शूट करायचं आहे. त्यांनी मला कालपासून कॉल लावला, तर बघूया आता चला काय विषय होते. मला वाटलं आज ते होणार नाही शूट, कारण काय झाले पावसामुळे वाटलं की आता हे दिवसभर पाऊस पडणार, कारण आता पावसाने एक 15 दिवस विश्रांती घेतलेली आणि परत आता डायरेक्ट आज गजमाना विषय करणार असं वाटलेलं आहे. तर भावाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की सांगली आणि मिरजाला शूटला जायचं आहे सांगलीतनं. तर आता आवराल तोच तोवर का आणि परत पाऊस झाला झालाय, यायला पहिल्यासारखं परत करायला लागला ह्यो पाऊस, शॉट द्यायला लागला बिग शॉट. कारण मला शूट होतं, मी त्यांना काय म्हटलं, त्यांनी मला सकाळी म्हटलं, मी काय म्हटलो संध्याकाळी होतो म्हटलं, कारण सकाळी मला काय काम नव्हतं तरी मी त्याला संध्याकाळी म्हणलो त्यांना. आणि आता पाऊस एवढा पडालाय की काय सांगायला हे बघा, पाऊस पडालाय, म्हणजे एवढा पण मोठा नाही आहे पाऊस, पण तरी पण पडायला लागला. आता काय ह्या बाहेर निघायचं म्हणजे अवघड झाले सगळं. तर पाऊस असं ऐन टायमाला गोळ करतंय. आता बघूया, थांबला तर जाणार, नाहीतर नाही. मग काय करणार आता माहिती आहे काय, एडिटिंग आहे थोडंसं मला मोबाईलमध्ये, ते काय विषय नाही एवढा, पण आता आपल्याला कॅम्प्युटरवरती पण एडिटिंग आहे, PCवरती ते करतो. बाकी बघूया, आता पाऊस थांबला की जायचं बाहेर, नाहीतर आज घरातच. तर चला. तर आता काम नाही तोपर्यंत काय तर आपलं जरा कामाचं बघूया. पहिला PC चालू करून घेतो, कारण काय विषय आहे ते तर काम करत बसतो पाऊस नाही तोपर्यंत. कारण काय पावसानं सगळा शॉर्टच केला आता बरोबर. तर धूळ किती बसल्या बघा, कारण PCवरती काय लक्षच नाही दिवाळी हे केल्यापासून, दिवाळी झाल्यापासून PCकडे काय काय हेच केलं नाही. पासवर्ड टाकून घेतो पहिला, सगळ्यात पहिला. रॉंग पासवर्ड, कसं काय विषय यो. आयला मलाच पासवर्ड लक्षात नाही घेऊ.
अरे जमा अरे तर थांबा जरा, पहिला पासवर्ड टाकतो. उघडला आता, काय विषय नाही. आणि एक विषय काय झाला माहिती आहे काय, मला आज अनेक काम होतं पण ते काय केलं नाही मी ना. तर हे माशामधले जे मशीन असते ना, ती जी ह्याची काय ते आपलं ऑक्सिजनची मशीन असते ना, ती जराशी हे झाल्या, ती मला काढून धुवायची होती, पण जरासं ते लक्षातच नाही, आता लक्षात आले, पण राहू दे आता, बघूया उद्या किंवा परवा दिवशी करता येते. उद्याच करतो आता, नाही तर ते अवघड व्हायचा. कस्टमरचा कॉल आला होता सकाळी आणि फोटो पाठवा म्हणलेत, मी म्हणलं पाठवतो म्हणलं. तर आता त्यांना फोटो पाठवतो पहिला, कारण आता हसवले काय काम माहिती आहे काय, तर त्यांनी इथंपर्यंत आलतीत घरापर्यंत. मी म्हटलं अहो इथं नाही म्हणलं, मी बाहेर आहे म्हणलं शूटला, नंतर आहे म्हटलं. असा विषय झाला म्हणून त्याला पहिला फोटो पाठवतो, कारण मला लक्षातच राहीत झाले काय विषय झाला काय कळत झाले. ते शूटच्या नादात आहे नाही, दिवाळीमध्ये एवढं शूट होतं की नाही की सगळं असं हे झालं सगळं, आता काय कळना. आणि त्यात काय झालं माहिती आहे काय, आज पावसात भिजत आलोय आणि असं वाटलं की जरासं तर आजारी पडणार. आता संध्याकाळी करणार, संध्याकाळी करणार की काय होणार आहे विषय. कारण काय आता समजा आता पावसात भिजत आलोय, आता पाऊस थांबलाय आणि मी परत बाहेर फिरायला गेलो की नाही, म्हणजे फिरलो की नाही, तर 100% आजारी पडतोय. पण आता पाऊस पडलाय, मला बाहेर फिरता येत नाही. बघूया आता काय तरी पण बघूया आता काय कसं काय विषय. तर ही भावन म्हणतील तुम्ही म्हणशील की गोळी कशाची खायला लागलाय, तर ही व्हिटॅमिन सी गोळी आहे भावांनो, जिमला जातोय म्हणजे खायला लागत्या. तर मला एक रील बघितलेली, त्याचे ह्याचे फायदे मला एवढे आवडलेत की नाही, ही म्हणजे लय भारी फायदे त्याचे, म्हणून ही मी दिवसातनं 2 तरी गोळ्या घेतोय. तर कोण व्हिडिओ जर आपला बघत असेल, म्हणजे जे जिमला जातात जे मेंबर असतील ना, तर त्यांनी एकदा नक्की ट्राय करा. ह्याच्यात लई 7 ते 8 फायदे आहेत, एकदा गुगलवर टाकून बघा. अशी केसरी कलरची गोळी येत्या. झालं आपलं काम, म्हणजे फक्त एवढ्यासाठी त्यांनी इथंपर्यंत आलते. काय मिरजेत राहतात काय विषय, मिरजेत राहतात, इथं आलतीत काय फक्त 4 किलोमीटर. बघूया आता चला. तर फोटो तर पाठवले, तुम्हाला एक मजा दाखवू काय. आता हे कसं घाबरतात बघा काय मासं, आता हे नाही, आता कसं घाबरतात बघा काय. इथं आले काय हे बघा आता, एक मिनिट हा, एक मिनिट थांबा. तर घाबरायला आले म्हणजे त्यावर लाईट पडल्या, लाईट ऑलरेडी पडल्या, पण ते आहे की नाही हे बघा घाबरून दंगा करतात. हे केसरी असं वाटतं की समोर बोलल्यावर जरा डेंजर आहे. आणि ही तर बघा, ही ज्या आयला ही काय म्हणते शार्क आहे, ही शार्क अजून सुद्धा घाबरत हे बघा. तर तुम्हाला यातला कुठला मासा आवडला बरं कमेंट करून नक्की सांगा. 2 गोल्ड फिश आहेत आणि 2 शार्क आहेत, आणि एक तो काच स्वच्छ करणार आहे, त्याचं नाव काय आहे लक्ष नाही झाले, तो एक आहे लपून बसते इथं जाऊन. शेवटी मित्रांनो व्हायचं तसंच झालंय, कारण शूट झालंच नाही आहे, कारण पाऊस अजून पडालाय, आत्ताच जरासं थांबलाय. तर आता वाजल्यात 9:30, जेवायचा टाइम झालाय. तर आता जेवायला लागलोय मी भाकरी आणि अंड्याची भुर्जी. चपाती आजपासून बंद केला, कारण काय विषय झालाय, जिमला चालल्यापासून ते डाएट लिहून घेतले एका सरांकडनं. तर जिमला चालल्यापासून एका सरांकडनं डाएट लिहून घेतले, त्याच्या ह्याच्या बेसवर चालवले मी. तर भाकरी म्हणजे असं चपाती तेलकट सगळं खाणं सोडले जाता.
परत जे तेलाच पदार्थ ते सगळे सोडल्यात आणि जे गोड आहेत ते सगळे सोडल्यात. म्हणजे जरासं पोट बीट कमी करायचं, जिमला जाऊन लईच हे झाले, असं झालं. तर भावानो, व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावानो सबस्क्राईब तेवढं करा. चला.